Hello everyone, welcome to my vlog. आज आहे अ, दहावा दिवस गणपतीचा आणि आमच्या वाडीतच अ, भजन आहे. सो आम्ही एका घरी आलो आहे बाजूच्याच भजन करायला. सो तुम्हाला दाखवते मी कसं असतं. आणि आज मोस्टली आम्ही नाईट आउटच मारणार आहोत. भजन, डान्स, थोडासा मजा मस्ती करू. सुरुवात झालेली आहे बघा. <laughs>
लय पुराणी लेके.
भजन इथून झालेलं आहे, आता आम्ही चाललो आमच्या घरी.
झालाय भजन. काय कोणाक कोण? चल रे. आणि माका कोण परत घेऊ के त्याला? हा,
भजन केलं म्हणून गावले लाडू.
आता काय करतात?
बमाट बमाट बमाटलं गावले काय लाडू आणि चाय.
लाड कसलं बेसनाचं.
बेसनाचं. कॅप्शन मध्ये काय शांती. भयांकडे काय गावला आज? भजनात लाडू बेसनाचे.
इकडून अ, भजन झालेलं आणि तिथून नंतर आम्ही भ- अ, भूषणच्या घरी आलो आणि मध्येच खूप मोठा गेम झाला. मी चैत्रेशच्या मागे पळत होते आणि मला असं पाय घसरला आणि मी खूप जोरात पडले आणि माझ्या हाताला लागले. आता मस्त स्प्रे मारला हाताला. आता भूषणच्या घरी भजन करू, त्यानंतर आमच्या घरी पण भजन आहे. आतमध्ये भजन चालू आणि मी बाहेर बसले थोडंसं.
दाबून दे ना माझा. अय, हात दाबून दे. दे ना रे. असं करतलस? ब्लॉग मध्ये घेते तुका. असं करतलस? बघ, कॅन्सल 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 कॅन्सल. दे ना. अय, हात दाबून दे. असं कर, चॉकलेट देतो रे. काय होय तुका? मोठं होय कांदो. हा.
तांदूळ होय माका उभो कापलेलो.
मी लस्कर मान हो कापलेलो. काय म्हणणं आज आता तुला इकडे उसळ
आता गावतले भूषणकडे उसळ पा.
खुशी देख रे. कसे वडाप मारायला बसले तिकडे.
खाते रे, टेन्शन नको घेऊ माझा. किती पाव घालस? चार बस. काय रे, <laughs> खाल्लंस ना रे पोट भरून?
वरती माझं सरकार उपाशी मित्रमंडळ. एक नंबर चिकन सारखे झाले.
काय बोलतोस?
लवकर का संपेल.
तिकडे बघ, जीप जीप कशी बाहेर पडते. <laughs> भूषण, <laughs> पाव संपले. <laughs>
पाव शंभर पाव एकटीकार खाल्या.
हा,
शंभर पाव.
दुसरं भजन आलंय आणि आम्ही पोहे बनवतोय, कारण या लोकांनी एवढा वडाप मारला डायरेक्ट. म्हणजे आम्ही एकशे वीस पाव आणले, ते सगळे संपवून टाकले या लोकांनी. <laughs> आवरट वेले. आता दुसरे लोक आले, त्यांच्यासाठी आम्ही पोहे बनवतो. पोहे बनवतो. हायसून हायसून पोहे बनवू असं आता. हायसून काय रे? हाय हाय काय. दोन दिवस पोरीला बघून बघून डोळे असे झाले माझे. बघूया आता बाहेर जाऊन बाहेर जाऊन ब्लॉग असं घेते मी.
आतमध्ये बाहेर भजन चालू आहे आणि इकडे आतमध्ये महाराज महाराज महाराज. आता मी माझं सूर लावतो नाही. महाराज महाराज महाराज. आता मला येणार नाही, वाईट विसरले, वाईट महादेव.
हरी कृष्ण.
तिकडे सिरियस काम चाललंय आणि आमची बघतो होती. राम कृष्ण.
भाजीत नको ओरवू दे. तुझं काय सगळं काम नुसतं आहे ते पटापट का
सुरी ना मला, मी कापून देते. सुरी आहे.
मी बोलते काम पटापट.
हरी राम कृष्ण.
ते वरती अजून भजन चालू आहे वरच्या घरी. आता तिथून डायरेक्ट आमच्या घरी येणार इथे. तर आम्ही आता खाली आलोय आणि यांच्या फटक
आणि फटाका फोडणार आम्ही.
पागल लोक आहेत ते लोक, इग्नोर.
आलो आम्ही आमच्या घरी. आता आमच्या घरी भजन आहे त्याला काही आम्ही पण सूर लावतो. फायनली भजन आमच्या घरी आलेलं आहे. अकरा वाजलेत आता ॲक्च्युली आणि भजन त्या घरात आहे. तर तुम्हाला मी दाखवते थोडेफार व्हिडिओ. सेम भजनच होतं, वर खाली तेच होतं. आणि मी त्याच्या आधी जेवून घेतलं, मला खूप भूक लागली होती, कारण मी अं, भूषणने दिलेली मिसळपाव नाही खाली, उसळ मिसळ जे काही होतं ते, कारण अं, दुसरं भजन लगेच आलं होतं. आता आमच्याकडे भजन आहे, बारा साडेबारा होतील.
हरी जय जय राम हरी जय श्री हरी जय जय राम.
कृष्ण
हरी हरी कृष्ण हरी.
कृष्ण हरी. आता दुसरं भजन लागणार आहे.
प्रसन्न होते, प्रसन्न होते सिद्धांत.
लागन रे.
अगर तुम लोग को अभी इधर से आवाज आया तो आता रुद्रेश.
अ, ताना या.
माझा सूर बुवा मी आहे. आ आ
ए ए आम्ही भजनवाले नाही पाठवून ओ बुवा बोला.
माझ्या मध्ये बोलायचं नाही, मी सूर लावताना लोचनी.
वायफाय साठी धडपड बघा गाईस.
आत्ता जस्ट भजन झालं आणि आज शेवटची आरती होती दहाव्या दिवसाची. आज सकाळपासून डोळे भरून येत आहेत माझे. खूप सेंटी होते मी ॲक्च्युली. खूप असं आरती करताना पण रडू येत होता मला, म्हणून मी आरती झाली तशी लगेच इथे आले.
बाप्पा जाण्याचं दुःख जास्त आहे मला आता. I don't know, इतकं रडू काय ते मला, म्हणजे कंट्रोलच होत नाही आहे. आता भजन वगैरे झालं आहे, साडेबारा झालेत. सो गाईज, व्लॉग इथेच एंड करते मी. ऑलरेडी खूप लेट झालेला आहे आणि उद्या सकाळी मामना आहे, म्हणजे सगळे आमच्या घरी जेवायला येणार शेवटच्या दिवशी. सो लवकर उठायचं आहे, जेवण करायचं आहे, खूप कामं आहेत आणि आजसाठी मी एवढंच टाकते, जास्त काही नाही टाकत. मी पण लवकर झोपायला जाईन आता. हा, मन भरून आलं आहे. बाप्पा अकरा दिवस खूप खूप सेवा केली, जेवढं होऊ शकलं तेवढं केलं. कुठे मी देवाकडे हेच प्रार्थना करेन, कुठे भूलचूक झाली असेल तर मला माफ करायला. I love you and thank you for watching.